जळगाव शहरातील सिग्नल्स बंद असल्याने आज दिनांक तेवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता जळगाव शहरातील रिंग रोड येथे प्रहार संघटनेतर्फे गांधीगिरी करत अनोखे आंदोलन करण्यात आले जळगाव शहरातील सिग्नल्स बंद असल्याने रोड कोट चौक तसेच जळगाव शहरातील वि विविध भागातील सिग्नल्स हे बंद असल्याने वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून अपघातांचे देखील प्रमाण वाढले आहे पोलीस प्रशासनाचे लक्ष वेधावे यासाठी प्रहार संघटनेतर्फे आज दिनांक तेवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता रिंगरोड परिसर येथे बंद सिग्नलला हार घालत गांधीगिरी करत प्रहार संघटनेच्या वतीने अनोखे आंदोलन करण्यात आले या प्रसंगी प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संभाजी सोनवणे व प्रहार संघटनेचे महानगराध्यक्ष प्रवीण पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात आज या ठिकाणी सिग्नलवर तुम्ही फुलं बुधडत आंदोलन केलं या लोक काय नेमकं आंदोलन तुम्ही बघतच की हे जी चौफुली आहे रिंग रोड इतकी गर्दी आहे की आज इथे ढिम्म प्रशासन भोंगड कारभार या महापालिकेचा तुम्हाला दिसतोय की चालू असलेले सिग्नल बंद पडू देतात आणि तिथे काही कोणत्याही पद्धतीचे सिग्नल नाही काही नाही आज आमचं निवेदन आठ दिवसापूर्वी समजलं होतं त्या प्रशासनाला आणि आज कर्मचारी इथे येऊन आज हे सुरळीत करत आहे एरवी वाहतूक एरवी सिग्नल बंद असतो का नेहमी बंद असतो इथे कोणत्याही पद्धतीचं काही नाही रोज किरकोळ किरकोळ अपघात हे होत राहतात आणि आता समजा स्कूल सुटली शाळा सुटली की मुलं त्यांचा जीवमुठीत धरून कसे तरी ते रोड क्रॉस करतात एखादी मोठा अपघात झाला तर ह्या प्रशासनाचा काय करायचं काय हे सर्व सिग्नल कार्यान्वित करावे ही आमची मागणी आहे आणि लोकांना सुरळीत रस्ता अपघात होऊ नये म्हणून हीच मागणी आमची सिग्नल लवकरात लवकर कार्यान्वित करावं कर, करा तसेच महापालिकेने जे जवळपास हे आम्हाला आम्ही तर पूर्वीपासूनच हे एक महिना दोन महिने चार महिन्यापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं आणि त्यांना साहेबांना याची दखल घेण्याची सांगितलं होतं आधीच जर दखल घेतली असती तर आम्हाला आंदोलन करण्याची काही गरज नव्हती आणि जवळपास सर्वच सिग्नल फक्त जे मेन रस्ते आहे कोर्ट चौक ते डी एस पी चौक वगैरे कलेक्टर ऑफिस ह्या चौक जर पाहिला तर हा सिग्नल फक्त चालू आहे जवळपास तुम्ही बघा सगळे सिग्नल बंद आहे आज प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी जळगाव शहरातील बंद असलेले सिग्नल सिग्नलला पहा आणि फुले व्हा असे आम्ही प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आंदोलन आयोजित केलं होतं निषेध आंदोलन ते आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे या जळगाव शहरातील परिस्थिती अशी झालेली आहे की जळगाव शहराचा वाढता विस्तार घेता आपण यंत्रणा कार्यान्वित करायला पाहिजे तर महापालिका असेल आणि प्रशासन असेल तर ते कमी करण्याच्या मागे लागलेलं आहे जळगाव शहरात डी एस पी चौक ते टावर चौक हा एकमेव रस्ता सोडला तर कुठल्याही प्रकारे कुठलंही नियंत्रण प्रशासनाचं नाही आहे बाकी नागरिक काय जळगाव जात नाही का या ठिकाणी रोज किरकोळ अपघात होत असतात असे बरेच सिग्नल आहे यांनी कागदावरती यांना बंद करून टाकलेलं आहे कुठल्या आधारावर बंद केलं आहे नागरिकांचे काही तिथं हे नागरिक जळगाव शहरातील रहिवासी नाही आहेत का तर याकरता आमची मागणी होती आम्ही निषेध म्हणून या, या सिग्नलला पहा आणि फुलेवा हे आंदोलन केलेलं आहे आणि आमची मागणी असेल हे सिग्नल लवकरात लवकर सुरू करावे आणि बंद केले असतील तर काय करणार बंद केले नागरिकांना जाहीर करावं ही आमची प्रमुख मागणी आणि याच्या पुढे ज्या ज्या ठिकाणी शहरात जे जे सिग्नल आहे एक तर काढून टाका नाही तर सिग्नल बंद असतील तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार आहे